नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गुढी पाडवा स्पेशल थाळी बनवणार आहोत. प्रथम मी पुरीची कणिक मळून घेणार आहे, ते आपण बघूया. हे मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. आपण हे पुरीसाठी घेणार आहोत. त्यासाठी मी हा रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये मी 3 चमचे, हा पोहे खायचा चमचा आहे, या चमच्यानेच मी 3 चमचे रवा घातलेला आहे. 2 चमचे आपण बेसन पीठ घालणार आहोत. 1 चमचा साखर आणि चवीसाठी अर्धा चमचा मीठ. आता काय करणार आहोत आपण, याच्यावरती कडकडीत 2 चमचे तेलाचं मोहन घालणार आहोत आणि हे सगळं तेल आपण ह्या पिठाला चोळून घेणार आहोत. अगोदर चमच्यानंच हलवून घेणार आहे. अशी मूठ बांधायची. आपलं मोहन बरोबर झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. इतपत घट्ट भिजवायचं. आपण रवा घातलेला आहे ना याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं सैलसर असलं पाहिजे हे असं. आता मी हे पीठ एक अर्धा तास झाकून ठेवणार आहे. आता आपण कांदा भजी बनवणार आहोत. त्यासाठी हा मी असा एक मीडियम साईजचे 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. याच्यामध्ये काय करायचं, आपण अगोदर अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. याला मीठ घातल्यानंतर हे चोळून घेऊ. एक ट्रिक सांगते, याच्यामध्ये बाहेर काय करतात, फक्त कांदा आणि मीठ लावून आणि पीठच घालत नाही त्याच्यामध्ये. तर या कांद्यालाच थोडासा एक अर्धा ते पाव चमचा सोडा घालतात त्याच्यामध्ये. सोडा घातल्यामुळे काय होतं, या पिठामध्येच हे सगळं एकजीव होतं आणि आपले भजी बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम खुसखुशीत होतात. त्यासाठी आपण कांद्याला सोडा आणि मीठ लावून ठेवायचं. अर्धा चमचा मी हे लाल तिखट वापरते.
आता एक 5 मिनिट आपण हे पीठ असं, हे कांदा आणि हे मीठ लावलेले हे असंच झाकून ठेवू. आता 5 मिनिट झालेले आहेत. याच्यामध्ये मी थोडा ओवा घालते. जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये पीठ घालणार आहे. थोडंसंच पाणी घालून घेऊ वरून. एक चमचाभर होईल एवढं मी पाणी घातलेलं आहे. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. याला एक 5 ते 10 मिनिट आपण याला असं झाकून ठेवू. आता आपण शेवयाची खीर करून घेणार आहे. महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याला शेवयाचा नैवेद्य गुढीला प्रथम दाखवला जातो, म्हणून मी आज शेवयाची खीर करणार आहे. ह्या थाळीमध्ये थोडी शेवयाची खीर करणार आहे. हे दूध मी एक मापाची पिशवी घेतलेली आहे. ही छोटी वाटी मी साखर घालून घेते याच्यामध्ये. आपलं दूध उकळते तोपर्यंत साखर पण विरघळते याच्याबरोबर. काढून घालते. आता आपल्या दुधाला उकळी आली आहे. त्या मी शेवया भाजून घेतल्या आहेत तुपावरती, ते आता याच्यामध्ये घालून घेते. थोडी वेलची पावडर घालून. आता आपली ही शेवयाची खीर पण शिजलेली आहे. मी आता गॅस बंद करून घेते. आता आपण तिखट वरण बनवणार आहोत. 2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. मी नेहमी तिखट वरण बनवत असताना लसूण असा अर्धा अर्धा चेचून घालत असते, त्याची फोडणीला टेस्ट खूप छान येते. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालून, तसे यात थोडासा कढीपत्ता पण घालून घेऊ. आता आपले जिरे मोहरी तडतडले आहेत. आपण त्याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो घालून घेऊ. आता या डाळीमध्ये मी थोडी हळद आणि लाल तिखट घालून कुकरला शिजवून घेतलेलं आहे. ते असं त्याच्यामध्ये घालून घेऊ. याच्यामध्ये मी थोडं गरम पाणी करून घातलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घेऊ. थोडी कोथिंबीर घालू.
आता हे आपलं तिखट वरण पण तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करून घेते. तर मोठे 2 ते 3 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता बटाट्याची भाजी करणार आहोत. थोडी मोहरी घालून घेऊ आपण. असा उभा पातळ कांदा कापून घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊ. आपला कांदा पटकन भाजावा म्हणून आपण थोडासा याच्यामध्ये मीठ घालत आहोत. कढीपत्ता, थोडी हळद घालू. याच्यामध्ये मी 4 मिरच्या, 1 इंच आलं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घालून याचा मी असा ठेचा बनवून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालून घेते. आता याच्यामध्येच आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता या सगळ्या बटाट्याच्या फोडी याच्यामध्ये घालून घेऊ. ते 6 बटाटे उकडून घेतले होते, जवळपास पाव किलोच्या आसपास होते. थोडी कोथिंबीर घालून घेऊ याच्यावरती. याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. आपली भाजी तयार आहे. आता आपलं हे पुरीचं पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊ. पुरी लाटताना दोन्ही साईजनं लाटायची. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण तेलात ही पुरी सोडून घेऊ. पुरी तळत असताना सारखे उलट पालट करायचे नाही. आपण असा याच्यावरती झारी ठेवून हलकं दाबून धरायचं. आता आपण भजी बनवत आहोत.
अशा पद्धतीने आपण आज गुढी पाडवा स्पेशल थाळी बघितली. यामध्ये आपण पुरी, बटाट्याची भाजी, तिखट वरण, शेवयाची खीर, श्रीखंड, पांढरा भात, भजी, पापड. श्रीखंडाच्या रेसिपीची खाली लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला, हे मराठी वर्ष तुम्हाला आनंदाचे, सुख समृद्धीचे जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.